लोकसभेच्या निवडणुकीची तारीख ही सोळा एप्रिल ठरल्याचं निवडणूक आयोग एक पत्र सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. त्यावर आता केंद्रीय निवडणूक आयोगाने स्पष्टीकरण दिलंय. निवडणुकीच्या कामांसाठी फक्त संदर्भ म्हणून ही तारीख नोंद केल्याचं निवडणूक आयोगाने यावेळी सांगितलंय. त्यामुळे सोळा एप्रिल रोजी निवडणूक होणार या बातमीवर आता ब्रेक लागलाय.
निवडणूक आयोगाच्या सीईओच्या कार्यालयातून एक पत्र सोशल मीडियावर समोर आल्यानंतर खळबळ उडाली. त्यामध्ये निवडणूक आयोगाने सोळा एप्रिल ही निवडणुकीची तारीख म्हणून धरल्याचं सांगण्यात येतंय. ही बातमी सोशल मीडियाच्या माध्यमातून व्हायरल झाल्यानंतर आता निवडणूक आयोगाला त्यावर स्पष्टीकरण द्यावं लागतंय. निवडणूक आयोगाच्या नियोजन आराखड्याच्या करण्यासाठी अधिकारांच्या संदर्भासाठी ही तारखा वापरल्याचं निवडणूक आयोगाने यामध्ये म्हटलंय. त्या माध्यमातून सोळा एप्रिल रोजी लोकसभा निवडणुकीसाठी मतदान होणार नसल्याचे यावेळी निवडणूक आयोगाने स्पष्ट केलंय. या पोस्टमध्ये निवडणूक आयोगाने तात्पुरता मतदानाचा दिवस सोळा एप्रिल दोन हजार चोवीस घोषित केला. अधिसूचना दिल्लीच्या सर्व अकरा जिल्ह्यात निवडणूक अधिकाऱ्यांना जारी करण्यात आली होती. त्यावर भारतीय निवडणूक आयोगाच्या निवडणूक आराखड्यात दिलेल्या वेळेचे पालन असे शीर्षक आहे. दिल्ली सीईओच्या कार्यालयाने थोड्याच वेळात ट्विटरवर पोस्ट केले आणि ही तारीख केवळ संदर्भासाठी होती असे देखील यावेळी सांगितले. Bureau report, A I N news, Chhatrapati Sambhajinagar.